yawal येथील एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालयामध्ये आदिवासी एकता परिषदच्या वतीने निवेदन देण्यात आले व जळगाव जिल्ह्यातील अंमळनेर, पारोळा आणि yawal तालुक्यातील भूमिहीन दारिद्र्यरेषेखालील आदिवासी बांधवांसाठी सबलीकरण व स्वाभिमान योजनेअंतर्गत प्रलंबित असलेल्या लाभार्थ्यांची अर्ज मंजूर करून त्यांना तातडीने शेतजमीन वाटप करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. तातडीने निर्णय न घेतल्यास आंदोलनाचा व मोर्चा काढण्याचा इशारा देण्यात आला आहे. yawal येथील एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयात सहाय्यक प्रकल्प अधिकारी राजेंद्र लवणे व सहाय्यक इनुस तडवी यांच्याकडे आदिवासी एकता परिषद संघटनेकडून निवेदन देण्यात आले. यात त्यांनी म्हटले आहे की yawal तालुका तसेच पारोळा तालुका आणि अंमळनेर तालुका या तीन तालुक्यातील भूमिहीन दारिद्र्यरेषेखालील आदिवासींचे सबलीकरण व स्वाभिमान योजनेअंतर्गत शेतजमीन वितरण करण्यासंदर्भातील अर्ज प्रलंबित आहे. गेल्या वर्षभरापासून सदर अर्ज प्रलंबित असून या अर्जांचा निपटारा करून गोरगरीब गरजू आदिवासींना शासन योजनेनुसार जमीन वितरण करण्यात याव्या. जमीन संदर्भातील प्रस्ताव कार्यालयात एक वर्षापासून पडून आहे, त्यावर तातडीने कारवाई करावी अशी त्यांची मागणी आहे. येत्या पंधरा दिवसात योग्य कारवाई न केल्यास, जमीन वाटप न केल्यास संघटनेमार्फत हजारोच्या संख्येत आदिवासी महिला पुरुष यांच्या वतीने कार्यालयावर मोर्चा काढण्यात येईल असा इशारा निवेदनातून दिला आहे. सदरचे निवेदन यशवंत शालिक आहिरे सह अंमळनेर येथील आनंद पवार, पारोळा येथील हिरामन भील, परमेश्वर पाटील, अशोक भील, मोहन भील, अण्णा भील, लीलाबाई भील, वर्षाबाई भील, सरलाबाई भील, विनोद भील, संभाजी भील, भगवान भीलसह आदींच्या उपस्थितीत देण्यात आले आहे. तर yawal, पारोळा आणि अंमळनेर या तीन तालुक्यातील आदिवासी बांधवांचे प्रस्ताव तयार आहेत. या प्रस्तावात काही त्रुट्या आहेत, तेव्हा या त्रुट्यांची पूर्तता संबंधित लाभार्थ्यांकडून करण्यासंदर्भातील कार्यवाही सुरू आहे. त्रुटी पूर्तता झाल्यानंतर प्रस्ताव मंजुरीसाठी पाठवण्यात येईल व तातडीने पुढील निर्णय घेण्यात येईल असे प्रसंगी सहाय्यक प्रकल्प अधिकारी राजेंद्र लवणे यांनी सांगितले. yawal शहरातील डेनिम शोरूममध्ये दिवाळीची भव्य ऑफर सुरू झाली आहे. दरवर्षी डेनिम शोरूममध्ये विविध प्रकारची ऑफर असते. यावर्षी देखील मोठी ऑफर सुरू झाली आहे. दोन हजाराच्या खरेदीवर टी शर्ट फ्री, चार हजाराच्या खरेदीवर शूज फ्री आणि पाच हजाराच्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री. तसेच या ठिकाणी प्रत्येक खरेदीवर हमखास आपल्याला एक भेटवस्तू दिली जाणार आहे. तेव्हा आजच संपर्क साधा आणि दिवाळीची खरेदी करा डेनिम शोरूम yawal येथून.